नमस्कार भावांनो, तर तुम्ही लाईव्ह स्ट्रीम सेटअप कसा करू शकता ते तुम्हाला सांगतो. क्रोम उघडून क्रोमवर जायचं आणि तिथं जाऊन Streamlabs search करायचं. सर्च केल्यानंतर असा इंटरफेस येईल. क्लिक करा पहिल्या लिंकवर आणि इथं डाउनलोड Streamlabs तिथं क्लिक करा. तिथनं परत खाली डाउनलोड Streamlabsवर क्लिक करा. तिथनं तुमचं डाउनलोड व्हायला सुरू होईल. तिथून पुढं डाउनलोड झाल्यानंतर आपले फाईल्समध्ये यायचं. फाईल्समध्ये आल्यानंतर तिथं आपल्याला सर्च करायचे Streamlabs कुठं आहे बघायचं आणि ते डबल क्लिक करून ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं. इन्स्टॉल केल्याच्यानंतर ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर एक सीन तयार असतो, त्याच्यात आपल्या सोर्समध्ये यायचं आणि विंडोज कॅप्चरमध्ये जायचं. विंडोज कॅप्चरवर क्लिक केल्यानंतर ॲड सोर्समध्ये जायचं आणि तुम्हाला जे नाव पाहिजे ते ॲड करायचं आणि ॲड सोर्स करायचं. इथून डन करायचं आणि परत प्लसवरती क्लिक करून ब्राउज सोर्समध्ये जायचं. ब्राउज सोर्समध्ये जाऊन ते तुम्हाला काय करायचे, ओव्हरले घ्यायचे आपल्याला. ओव्हरले क्लिक लिहायचं तिथं आणि ॲड सोर्स करायचं. आणि इथं आल्यानंतर लोकल फाईलला टिक करायचं आणि ब्राउजमध्ये जाऊन तुमचा जिथं ओव्हरले आहे त्या फोल्डरमध्ये जाऊन ओव्हरले सिलेक्ट करून घ्यायचा. ओव्हरले सिलेक्ट झाल्यानंतर इथं खाली क्लोजच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि इथे येऊन स्क्रीनला फिट करून घ्यायचा ओव्हरले. त्याच्यानंतर आपल्याला स्क्रीन मिररिंग करायसाठी ॲप्लिकेशन लागेल. त्यासाठी आपण इथं क्रोमला येऊन Scrcpy Exposure हे सर्च करायचे. खाली स्क्रोल करून पहिलीच लिंक येते बघा, ती ओपन करून घ्यायची. खाली स्क्रोल करत करत जायचं.
आणि डाउनलोड लेटेस्ट व्हर्जन याच्यावर क्लिक करून डाउनलोड नाव करायचं. इथं क्लोज करा, ॲडव्हर्टाईज आलेलं आहे. वरती एक डाउनलोडचा ऑप्शन दिसतंय, त्याच्यावर क्लिक करून बघायचं डाउनलोड होतं आहे का. डाउनलोड झालेलं आहे. तिथं फाईलच्या ह्याच्यावर क्लिक करायचं, आपण डायरेक्ट फाईल्समध्ये जाणार. इथे येऊन पहिले ॲप्लिकेशन एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं, राईट क्लिक करायचं आणि एक्स्ट्रॅक्ट here करा. आता माझ्यात पहिलं आहे त्यामुळं मला इन्स्टॉल करायला लागलं, तुमचं डायरेक्ट होऊन जाईल. त्याच्यानंतर आपल्याला पहिलं मोबाईलमध्ये सेटिंग करायला लागेल. डेव्हलपर ऑप्शन ऑन करून घ्यायला लागतो. अबाउट फोनमध्ये यायचं, सेटिंगमध्ये जाऊन बिल्ड नंबरवरती 7 टाईम क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पासवर्ड टाकायला लागेल स्क्रीनचा, तो टाकायचा आणि बॅक येऊन सिस्टीममध्ये जाऊन तुमचा डेव्हलपर ऑप्शन ऑन झालेला असेल, त्यात खाली येऊन USB debugging हे ऑन करून घ्यायचं आहे. हे ऑन केलं की PCला मोबाईल कनेक्ट करू शकतो. मोबाईल कनेक्ट केल्यावर तुम्हाला एक पॉपअप येतं स्क्रीनवरती, फाईल ट्रान्सफर याच्यावर क्लिक करायचं आणि तुमचा मोबाईल PCवर स्क्रीन शेअर करू शकतो. इथं स्कॅन करायचं, स्कॅन केलं की स्टार्ट मिररिंग करा. इथं स्क्रीन आहे का चेक करायचं, स्क्रीनच असते डिफॉल्ट. स्टार्ट मिररिंग केलं की डायरेक्ट तुमचा मोबाईल मिरर होऊन जाईल. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही लॅपटॉपमधून पण मोबाईल यूज करू शकता, मोबाईलमधून पण यूज करू शकता. आता आपण Streamlabs open करून घेऊ, तिथं तुम्हाला सांगतो. आता आपण मोबाईल स्क्रीन घेतलेला आहे, ते त्यात सेटिंगमध्ये जायचं, ते जाऊन पहिलं विंडोजमध्ये जायचं, पहिलं विंडोज, त्यात जाऊन खाली बघा मोबाईलचं नाव येते, मोबाईलचं नावावरती क्लिक करायचं आणि खाली डन करायचं. आणि इथं आलं की आपल्या ओव्हरलेमध्ये बरोबर त्याला फिट करून घ्यायचं मोबाईल स्क्रीनला.
झालेलं आहे बघा. आता तुम्ही लाईव्ह जाऊ शकता. खाली गो लाईव्हचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं गो लाईव्हवरती. आणि इथं तुम्हाला कोणत्या प्लॅटफॉर्मवर लाईव्ह जायचे तिथं तुम्ही क्लिक करा, त्याच्यानुसार जाऊ शकता. यूट्यूबवर जायचे मला, मी यूट्यूबचं क्लिक केलं. इथं आपण टायटल बदलू शकतो, टायटल डिस्क्रिप्शन सगळं बदलू शकतो आपण. प्रायव्हसी, कॅटेगरी, थंबनेलसुद्धा ॲड करू शकतो. सगळं दाखवतो तुम्हाला करून एक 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 एक. कॅटेगरी गेमिंग ठेवत जावा आणि प्रायव्हसी पब्लिक ठेवायची. अनलिस्टेड आणि प्रायव्हेट ठेवली की ते दुसऱ्या कोणाला व्हिडिओ दिसत नाही, त्यामुळे पब्लिक ठेवायचा, पब्लिकला दिसायसाठी. खाली थंबनेल आहे, इथं आपण थंबनेल अपलोड करून घेऊ. आणि इथं अल्ट्रा लो लेटन्सी ठेवायची आणि कन्फर्म अँड गो लाईव्ह. तुमचं इथं 2 स्टेपमध्ये व्हेरिफिकेशन होतं आणि त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट लाईव्ह जाता. गेलेला आहे बघा अशा प्रकारे लाईव्ह तुम्ही. आता आपण क्रोमला जाऊन चेक करूया. यूट्यूबला इथे येऊन यूट्यूब सर्च करायचं. इथे येऊन तुमचा चॅनल सर्च करा. चॅनल सर्च केल्यानंतर तुमचा व्हिडिओ बघा लाईव्हचा कुठं आहे. लाईव्हचा व्हिडिओमध्ये जायचं. तुम्हाला दिसून जाईल तुम्ही लाईव्ह आहे का नाही. क्वालिटी पण आपल्याला काय 1080p भेटते विथ 60 FPS. सगळं जसं बघा मी तिथं सेटिंग केलेलं तसं आलेलं आहे. टायटल, डिस्क्रिप्शन सगळं ओकेमध्ये आलेलं आहे. आणि लेटन्सी किती, एक 5 ते 6 सेकंदाची लेटन्सी असते स्ट्रीममध्ये आणि रिअलमध्ये. लाईव्हला आपण 5-6 सेकंद मागं असतो. दाखवतो तुम्हाला.
हे बघा, आता मी मोबाईलमध्ये करतो. इकडं केलं की इकडं बघा लगेच येईल. एक मिनटं, आता बघा आलं. एक 5 ते 6 सेकंदमध्ये इकडे लाईव्हला दिसतंय आपल्याला. आणि त्या Streamlabsमध्ये आपण बघू शकतो किती जण व्ह्यू आहेत, म्हणजे लाईव्हला किती जण बघतात, टाईम. आणि इथं खाली येऊन एंड स्ट्रीम करून टाकायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा.